तर मित्रांनो पाहू शकता आपण सुरुवातीला आता दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे की कांदा बीजाची आपण निवड केलेली, त्यानंतर आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला बीज प्रक्रिया पण आपण करून दाखवलेली आहे. आणि आता आपण कांदा बीजाची जी पेरणी आहे ती येथे केलेली आहे. समोर तुम्ही पाहू शकता आपण या बीजाला पाणी पण येथे देऊन घेतलेलं आहे. आता रात्रीच्या वेळेस थोडं आपण संध्याकाळच्या वेळेस बीज पेरणी केलेली होती, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ तुम्ही देऊ शकलेलो नाही, कारण त्यावेळी खूप अशी धावपळ असते आणि थोडा अंधार असल्यामुळं व्हिडिओ मी तुम्हाला तो दाखवू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त आहे. तर मित्रांनो आता पाहू शकता आपण हे पहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला मी कांदा बीज टाकणीनंतरचा आणि त्याला आपण पाणी दिलेलं आहे. तर हे करतेवेळी आपण यामध्ये मित्रांनो खत अजिबात येथे दिलेलं नाही, हे आपण लक्षात ठेवा. खत दिल्याने जे बीज असतं ते बऱ्यापैकी मरी पडतं, म्हणजे जळतं. तर खत आपण नंतर येथे देणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कांदा पेरणी आपण ट्रॅक्टरच्या म्हणजे छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने ती केलेली आहे आणि सरीतील जे अंतर आहे पाच फुटाचं इथे ठेवलेलं आहे. आणि याला आता आपण पाणी व्यवस्थित एकदम स्लो पद्धतीने दिलेलं आहे, एकदम कमी पद्धतीने इथे दिलेलं आहे. म्हणजे अधिक जर पाण्याचा फ्लो ठेवला तर बीज आपलं वाहून जातं, त्यामुळे ही दक्षता मित्रांनो आपण घ्या. आता अनेक शेतकरी मित्र रेनपाईपाच्या साहाय्याने पण येथे बीज येथे टाकतात. तर रेनपाईपाच्या साहाय्याने काय होतं की अनेक शेतकरी मित्रांना पाण्याचं नियोजन येथे करतेवेळी समस्या येतात. वरचा जो थर असतो तो लवकर वाळला जातो आणि खाली जे ओल असते ती खूप अशी ओल असते, त्यामुळे रेनपाईपाची दक्षता आपण नक्कीच येथे घ्या. जास्त पाण्यावर पाणी येथे सोडू नका, कारण त्यानंतर रोपाची मर होणं किंवा रोप पिवळं पडणं अशा समस्या आपल्याला येऊ शकतात. तर फ्लोच्या साहाय्याने आपण जर पाणी दिलं तर निश्चित आपण आठ दिवसाचं अंतर ठेवून वेळोवेळी आपण त्या पाळ्या येथे देऊ शकता. जमिनीच्या हिशोबाने आपण पाणी दिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आज आपण रोपाची जी टाकणी आहे ती केलेली आहे, त्याला बीज प्रक्रिया आपण व्यवस्थित केलेली आहे. खताची मात्रा आपण यानंतर बीज अंकुरण झाल्यानंतर आपण देणार आहोत. तर ते कधी देणार आहोत ते पण आपल्याला वेळोवेळी येथे पुढील व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथे थांबणार आहोत. तर धन्यवाद.